लोकबाह्यता सोयनाचे ब्रह्म उन्मादता लोकमानिती तया पिशाच्यता हा बोधू पंडिता सहजानकडे. आणि कीर्तन याच्यासाठीच आहेत बरं का. काही रामकथा करून मेले, राम नाही भेटला. रामकथा करून मेले, राम नाही भेटला. कृष्णाच्या katha करून मेले, पण गवळणीचं प्रेम नाही समजलं. कीर्तन प्रवचन याच्यासाठी आहेत की संतांचा भाव काय आणि तो भाव समाजापुढे मांडला गेला पाहिजे. समाजाला तो पटो अगर न पटो, समाजाला काय पटते आता? आम्ही आमच्या बापाचं काय घेऊन आलेलो नाही, आम्ही साधू संतांची वचनं तुमच्या समोर मांडायला आलोय. आणि साधू संतांचं वचन ऐकायचं असेल तर त्याच्यासाठी वाद करून चालत नाही, बैसावं लागतंय. चांगदेवाला नाही कळलं, मुक्ताबाईंनी सांगितलं का नाही? चौदाशे वर्ष शरीर केले जतन, बोधाविन शीन वाढविला, नाही गुरुमंत्र नाही उपदेश, चौ परमार्थाशी दोष लाविला. आणि ज्या वेळेला मुक्ताबाईला गुरु केलं आणि मुक्ताबाईला गुरु केल्यानंतर चांगदेव महाराज म्हणतात, चांगदेव म्हणे आजी जन्मालो गुरुपुत्र झालो.
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
आता बघा, चौदाशे वर्षाचा शिष्य आणि चौदा वर्षाची गुरु, गुरु गुरुचं वय काय?
मुक्ताबाई. चौदा
चौदा वर्ष. आणि शिष्याचं वय काय?
चौदाशे.
गुरुकडं वयाकडे जाऊ नका हो. साधू संत त्या वयाचा कधीच विचार करत नाहीत, गरिबी श्रीमंतीचा कधीच विचार करत नाहीत. साधू संत म्हणतात तुमचा विश्वास आहे का, आणि त्या विश्वासावर तुम्ही जर नितांत भाव ठेवला, खरंच आमच्या ज्ञानोबरायाने आमच्या कल्याणासाठी ज्ञानेश्वरी नावाचं तत्व दिलं, खरंच आमच्या तुकाराम महाराजांनी गाथा नावाचं तत्व दिलं, खरंच आमच्या नाही का एकनाथ महाराजांनी आम्हाला भागवताचं तत्व दिलं. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. का हो प्रल्हाद महाराज, कन्या सासुऱ्याशी जाय हा अभंग पेटीवर आणि मृदुंगावर आणि टाळावर किती लोक म्हणत असतील?
ठोपाचे
भरपूर.
बर, असं म्हणत असतील ना, तैसे झाले माझ्या जीवा म्हणत असतील ना.
कधी भेट
असं जायचं घेऊन बर का, चप्पल नाही न्यायची, स्लीपर न्यायची. त्याच्यात होतं ना टेप, आता टेप होतंय का त्याच्यात? मी दिसतो का तिथं? चप्पल नाही, स्लीपर न्यायची. आणि ते म्हणला ना तैसे झाले माझ्या जीवा, की त्याला म्हणायचं उठ. तैसे झाले, कशी कसे झाले? चुकलिया माय बाळ हुरू हुरू पाये, तैसे झाले उठ.
उपाय.
जीवना वेगळी मासोळी. जाऊ दे हो, वारकरी संप्रदाय म्हणून अजून दोन दोन उदाहरणं सांगतो तुम्हाला. पंढरपूरच्या वारीला जाताना अभिमान टाकून द्यावा लागतो ना, अभंग आहे ना, अभिमान टाकायचा. उठा उठी अभिमान जाय आयशे स्थळ कोण, ते या पंढरीसी घडे खळा पाझर रोकडे, नेत्री आश्रमची आधारा
तडे कोण या पंढरीशी घडे खडा पादर रोकडे, नेत्री अश्रूची आधारा
कोठे रोमांच शरीरा, तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला.
मोठी रोमांच शरीरा भेद देखिला.
आता मला वाटतं चोर वारकरी आहेत का वारकरी चोर आहेत हेच कळत नाही. अरे जर हे जर संतांनी त्यांच्या गाथेमध्ये लिहिलंय बघा, अजून एक अभंग सांगतो. नयने त्रिजळ नयने त्रिजळ नाही अंतरी तळमळ, तव हे चावटीचे बोल जनरंजवने फोल. तो अभंग काऊन काढून पहा तुम्ही सर्च करून. नयने त्रिजळ नाही अंतरी तळमळ, तव हे चावटीचे बोल जनरंजवने फोल. जाऊ द्या, आपल्या वारकरी संप्रदायाच्या प्राध्यापक दांडेकर मामांनी ज्याच्यावर तेरा कीर्तनं केली तो अभंग असा आहे. संत चरण रज लागता सहज,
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 वासनेचे बीज जळून जाय.
वासनेचे बीज जळून जाय, वासनेचे बीज जळून जाय.
तेरा कीर्तन आहेत, तेरा तेरा कीर्तन आहेत या अभंगावर. मी ते प्रस्तावना वाचलेली ज्ञानेश्वरीची. मग त्याच्यात कंठी प्रेम दाटे नयनी निर्लोटे हे चरणच नाही का? मग ते अनुभवाचं दांडेकर मामांनी अनुभवाचं सांगितलं असेल का बिगर अनुभवाचं सांगितलं असेल? अनुभवाचं सांगितलं. पाठीमागच्यांनी काय केलं माहीत नाही, पण साधू संत म्हणतात ज्यांचा संतांच्या चरणावर विश्वास आहे, संतांच्या वचनावर विश्वास आहे, ते म्हणतात आमचा तुकाराम महाराज तर म्हणतात माझा पूर्ण विश्वास आहे, संताची ये पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. आणि हित करायचंच असेल माझं तर तेच फक्त संत करतील. अभंगाच्या दुसऱ्या
तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ,
तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ, तेची माझे हित करती सकळ.
गोपाळ कृपा करी,
गोपाळ कृपा कर
जन गोपाळ कृपा करी
कृपा कर
तेची माझे हित करती सकाडा तेची माझे हित करती सकाडा तेची माझे हित करती सकाडा तेची माझे हित करती सकाडा.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई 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 विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई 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 बाबा विठोबा रखुमाई Vithoba Rakhumai पडशा Vithoba Rakhumai Vithoba Rakhumai Vithoba Rakhumai Vithoba Rakhumai अरे Vithoba Rakhumai Vithoba Rakhumai Vithoba Rakhumai Vithoba Rakhumai Vithoba Rakhumai.
एक आनंदाचा क्षण असतो जीवनामध्ये. ज्या पवित्र गोटीमा गावामध्ये घ्यायला निमंत्रित केलं, सत्तावीस वर्ष लागली मला. पण त्या दिवसापासून मी रोज कुठेतरी एकांतात जातो. जीवाला सवय लावून घेतली मी की आपल्या वचनावर विश्वास ठेवून लोक आपले हे प्रेमाचं अमृत चाखायला येतात. त्या दिवसापासून निश्चय केला, कुणाशीच वैर ठेवायचं नाही. माऊलीचा भाव आहे, आपला देव कुठंतरी कोनाड्यात आहे, आपला देव कुठंतरी मंदिरात आहे, त्याला आपण बंदिस्त केलंय. माऊलीचा देव विश्वात आहे. आता आता विश्वात्मक देव आहे. मला तुम मला तुम्हाला विनंती करायची, माझा अधिकार नाही. आपला एक भाव होऊ द्या ना, असा असा एक भाव होऊ द्या. इथं कुठंतरी या कीर्तनाला इथं कुठंतरी ज्ञानोबा बसलाय, त्या बाजूला तिकडं कुठंतरी निवृत्ती दादा बसलाय, इथं कोणीतरी मुक्ताई आहे, हा तिथं तिथं जनाबाई आहे, हा ती मीराबाई आहे. तिकडं कुठंतरी पाठीमागं खुर्चीवर थकलेल्या चेहऱ्यानं माझा श्रीपाद बाबा बसलाय. त्याच्या बाजूला कुठंतरी त्याच्या बाजूला कुठंतरी माझा रामदास बाबा ऐकतोय. एकदा का तुमच्या मनामध्ये हा भाव निर्माण झाला की माझ्या कीर्तनाला निवृत्ती दादा बसतायत, माझ्या कीर्तनाला ज्ञानोबा आलेत, माझ्या कीर्तनाला सोपान काका आहे, माझ्या कीर्तनाला सावता बाबा आहे, माझ्या कीर्तनाला पाठीमागं चौदा टाळकऱ्यातले ते टाळकरी आहेत, तुकोबर आहेत, मृदुंग वाजवणारा त्यांचा साथीदार माझ्या मृदुंगाला आहे. एकदा का असा भाव तुमच्या मनामध्ये निर्माण झाला की विश्वात्मक भाव तयार व्हायला वेळ लागणार नाही महाराज.